सर्वांचे Savitri News India channel मी सौ अनुराधा भुस्कट हार्दिक हार्दिक स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण दर ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या रविवारी मैत्री दिवस साजरा करीत असतो. मैत्रिणींनो, मैत्री ही मानवी आयुष्यातील अतिशय सुंदर आणि अमूल्य अशी भावना आहे. आपले सुखदुःख वाटून घेणारी, संकटात साथ देणारी, आपल्या आनंदात आपल्यासोबत हसणारी आणि दुःखात स्वतःचे अश्रू लपवून आपल्याला धीर देणारी एक व्यक्ती असते आणि ती म्हणजे मैत्रीण. मैत्रिणींनो, मैत्रीला जातीचे, धर्माचे आणि वयाचेही बंधन नसते. अशीच एक मैत्रीचा सार सांगणारी कविता मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. रोज भेटावं असं काही नाही, दरवेळी बोलावं असंही काही नाही. रोज भेटावं असं काही नाही, दरवेळी बोलावं असंही काही नाही. मैत्री म्हणजे काय, तर रोज भांडणं नाही आणि रोज साजरं करणंही नाही. मैत्री ही नात्यांची सरमिसळ असते. मैत्री ही नात्यांची सरमिसळ असते, ती एक सच्ची भावना असते. शेवटी काय हो, भेटी नाही झाल्या तरी गाठी बसणं महत्त्वाचं. शेवटी काय हो, भेटी नाही झाल्या तरी गाठी बसणं महत्त्वाचं. ज्यांनी हे जाणलं त्यांनी खरोखर माणूसपण जाणलं, त्यांनी खरोखर माणूसपण जाणलं. समोरची व्यक्ती संकटात असताना मी आहे ना एवढंच सांगणारी म्हणजे मैत्री. समोरची व्यक्ती संकटात असताना मी आहे ना एवढं सांगणारी मैत्री. सतत संपर्कात राहणं ही मैत्री नव्हे, पण मनात कायम एकमेकांसाठी जागा ठेवणं ही खरी मैत्री. आपलेपणा वाटणं, नकळत काळजी करणं आणि न बोलताही समजून घेणं ही खरी मैत्री. माझ्या सर्व मैत्रिणींना मैत्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपली सर्व नाती टिकवा आणि आयुष्याचा आनंद घ्या. धन्यवाद.